किती उडकलं, माझा नवराच गावला नाही. मी लई शोधलं त्याला, माझं मंगळसूत्र घेऊन गेलाय आणि दिलंच नाही. मी लई दमली, मी पाय दुखतेत, मी बसती, बघू कसं करत परत उडकू.
शहरामध्ये फार शोधाशोध केली, पण माझी लक्ष्मी मला कुठेही सापडली नाही, कुठेही सापडली नाही. त्या तिकडे कोणतरी दिसतंय, त्यांना विचारतो, माझ्या लक्ष्मीला तुम्ही पाहिले का ते?
सोड मला, ए नालायक, ए सोड मला,
लक्ष्मी,
ए लांब हो तिकडं. कशाला माझ्या अंगाला हात लावतो? माझ्या अंगाला हात लावलं ना माझ्या नवऱ्याला नाव सांगेन. माझा नवरा पैलवान आहे, पैलवान.
काय ग तुझी अवस्था लक्ष्मी,
हात तिकडे लांब हो.
काय तुझी अवस्था झाली ग लक्ष्मी? अगं मी तुझा नवरा लक्ष्मी,
ए येड आहे, सगळे मला येड म्हणतात, पण मला वाटते तू येड आहे. तू रडतो का?
मी नाही ग येडा,
तुला भूक लागली का?
मला भूक नाही लागली,
मग तू रडतो का?
तू माझी लक्ष्मी आहेस
कोण आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी, लक्ष्मी नाव ऐकले का तू वाटतंय? कोण र?
अगं माझी पत्नी लक्ष्मी, म्हणजे तुला ओळखणार नाही लक्ष्मी, पण माझ्याजवळ एक वस्तू आहे, ती वस्तू दाखवली ना की तुला विश्वास पटेल की मी तुझा नवरा आहे लक्ष्मी.
ए बाबा,
हे बघ लक्ष्मी,
हे माझं आहे, हे माझं मंगळसूत्र आहे. धनी, तुम्ही कुठे आहे?
लक्ष्मी,
मला सोडून कुठे गेला होता?
अगे मी फार चुकलोय ग लक्ष्मी,
मी किती शोधलं तुम्हाला.
मी फार चुकलोय
काय अवस्था दाखवली दाखव. अहो, मी किती शोधलं तुम्हाला, मला कुठे सापडत नव्हता तुम्ही. काय अवस्था झाली तुमची हो.
लक्ष्मी.
कशामुळे माझी धनी, मला सोडून परत जाऊ नका धनी.
लक्ष्मी, अगं पूर्ण आपल्या राष्ट्रामध्ये मी शोधाशोध केली, पण कुठेही मला तू सापडली नाही लक्ष्मी. पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही लक्ष्मी. रात्रंदिवस तुझ्यासाठी मी इकडे तिकडे शोधाशोध करतोय
धनी
लक्ष्मी. इथून पुढं तुला सोडून मी जाणार नाही.
नका धनी, मला कधी सोडून जाऊ नका. मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं.
लक्ष्मी, लक्ष्मी,
बोला.
मला या दुनियेत नाही राहायचं लक्ष्मी. मी फार मोठं पाप केलंय लक्ष्मी.
नाही धनी, नाही,
मला या दुनियेत नाही राहायचं.
नका असं बोलू.
मी जातो
नका धनी,
आणि आपल्या परसबागेमध्ये जे तुळस आहे ना, त्या तुळशीखाली मी जिवंत समाधी घेतो लक्ष्मी.
नका धनी, मला सोडून जाऊ नका हो.
लक्ष्मी.
मला तुमच्याशिवाय कोणी नाही धनी, नका.